कामीण जाल्ल्या मनशाक खंय सगळे कडेन हळडुळे दिसती पडटा. सेम परिस्थिती सध्या बीजेपीचो जो प्रेसिडेंट आसा दामू नायक हाजी परिस्थिती जाल्या. ताका कितें जालें काँग्रेस पर स्वर्गेस्त रवी नायकाचे तो शोक सभेक सांगता की काँग्रेस ना, काँग्रेसीन ताका हें करूं ना, रवी नायक सराक मान दिवना. आतां तो आज स्टेटमेंट करता की गोंयान क्रायम रेट वाडला, ताकाय खंय काँग्रेस जबाबदार. अरे पापया, 2012 ते आता 25 पर्यंत तुजें सरकार आसा मरे, बीजेपीचें सरकार आसा. हाका 11 वर्सां जाली, आतां 12-13 वर्सां जाली तुमचे कडेन सरकार दिला आनी तरी काँग्रेसीच्या नांवान तूं शंख वाजयता. मागीर इतली वर्सां तुमी केलें कितें? हो दामू नायक 2012 स्वर्गेस्त मनोहर पर्रीकरा बरोबर परिवर्तन यात्रा काडपाक भोंवतालो. हे परिवर्तन यात्रेक कितें सांगताले तुमी? गोंयच्यान कॅसिनो हद्दपार करुया, पणजेच्यान कॅसिनो काडुया, फॅमिली राज जे काँग्रेसीन फॅमिली राज आसा ते सोंपोवया, मायनींग स्टार्ट करुया. तिसरे हे जे पळय ईडीसी आयडीसी घोटाळा जाला, जॉब स्कॅम जाला, मायनींग घोटाळा जाला, हांकां भितर उडोवया हे सांगून तुमी सरकार केले मरे. आज पणजे वचा, मांडवीच्या हाजेर कॅसिनो नगरी केले तुमी, मायनींग काबार केले, आता कोळसो हाडपाक सोदतात तुमी. फॅमिली राज्य सोडा, आता बायलेक तिकेट दिवन आमदार करून आता तुमी भुरग्यांकूय दिवपाक सोदता आणि तरी काँग्रेसीच्या नांवान बोवाळ मारतात तुमी. तूं पळय जे म्हणटा लॉ अँड ऑर्डर इतली कॉलेज जावपाक काँग्रेस जबाबदार आसा, मागीर तुजो सीएम कितें करता? तुजे सीएमाचे कोणे हात धरल्या? तो पळय गांवा गांवान म्हाजें घर म्हाजें घर म्हणून जे भोंवता ताजे वाट्याचो ह्या पुलीस डिपार्टमेंटाक बरोबर घेवन त्या डीजीपी कडेन, त्या एसपी कडेन, त्या एसडीपीओ कडेन बसून तांचे कडेन हे क्रायम रेट कमी कशें करपाचे हाजेर टायम स्पेंड करपाचे सोडून गांवा गांवांनी भोंवता. हें पळय म्हाजें घर कितें आसा पळय, ह्या लोकांक आफ्टर झेडपी इलेक्शन जुमला कसलो तो कळटलो. एक इलेक्शनाक 3 सिलिंडर जाले, एका इलेक्शनाक तुमचे 15 लाख जाले, आतां म्हज्या घर आयला. हे सगळ्या लोकांक आतां झेडपी इलेक्शन जाले काय ना कळटले. अशेंच पयलीं मोंतेपियो क्वॉर्टर्साचो इश्यू सेम जाला, लोक पिशे न्ही. पूण तूं पळय परत परत काँग्रेसीक ब्लेम करता पळय, तुजो प्रॉब्लेम कितें जाणा? तुज्या बीजेपीच्या ऑफिसान जेन्ना तूं प्रेसिडेंट म्हणून मिटींग घेता पळय, थंय तुजे इन बीन तीन चारूच बोडकां आसतली जी ओरिजिनल बीजेपी आसतली. मऱ्यान सगळे तुका काँग्रेसवाले दिसता. संकल्प आमोणकर, रुदाल्फ, मायकल लोबो, विश्वजीत राणे, दिव्या राणे, बाबूश मुन्सुरात, जेनिफर मुन्सुरात, मागीर बाबू कवळेकर, दिगंबर कामत, हे जे पळय तुजे बरोबर बशिल्ले आसा हे सगळे काँग्रेस न्ही. तातूंत तूं एक मदीं खंय तरी आसा बीजेपीचो. ते तुका परत परत तांची तोंडां पळोवन दोळ्या मुखार काँग्रेसूच आसा. तुका दिसता आसतलो आपूण काँग्रेसीच्याच ऑफिसान बसला आसतलो म्हणून तुका परत परत उलयतना काँग्रेस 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 येता. ते काँग्रेस कुशीक दवरून लोकांक सांग, ह्या 15 वर्सांक किंवा ह्या 14 वर्सांक बीजेपी सरकारान कितें केलें हाजेर उलय मरे तूं. तें सोडून काँग्रेसीन कितें केलें, काँग्रेसीन कितें केलें, तो काँग्रेसीचो जप करपाचो कमी कर आनी तुजो कितें प्रोग्रेस केला ह्या 11-12 वर्सांक तुमी कितें बरें केलें हें आतां झेडपी इलेक्शनाक सांग. ना जाल्यार फाल्यां कितें जातलें ना, बीजेपीच्या तुमच्या ऑफिसान कोणी जर टॉयलेट करून सुद्दां टॉयलेटीन गेलो आनी उदक घालूना न्ही, तुजे दोळ्या मुखार काँग्रेसूच दिसतली, कोण तरी काँग्रेस आयिल्ली म्हणून. तेन्ना ती काँग्रेस तुजी कुशीक दवर आनी तुवें बीजेपीच्या सरकारान जे लोकांक 2012न परिवर्तन कितें करतले म्हणून सांगिल्लें पळय, ते कितलें परिवर्तन तुमी केलां पळय त्या लोकांक दाखयात. आनी जे क्रायम रेट वाडला हो कमी कसो करतलो हाजेर विचार कर.